जेव्हा दानवीर सूर्यपुत्र कर्णाने रडत रडत भगवान श्रीकृष्णांना विचारले की माझा काय दोष होता, त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी काय उत्तर दिले? दानवीर सूर्यपुत्र कर्ण Mahabharat चा असा एक वीर योद्धा ज्याच्या कथा आजही प्रचलित आहेत. सूर्यपुत्र कर्णाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, माझा जन्म झाल्याबरोबर माझ्या आईने माझा त्याग केला. अवैध मुलगा असणं हा माझा दोष होता का? द्रोणाचार्य यांनी मला शिकवले नाही, कारण मी एक क्षत्रिय नव्हतो. परशुरामांच्याकडे गेलो तर त्यांनी मला शिकवले. जेव्हा मी त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त केले आणि त्यांना माझ्याविषयी खरं कळालं, तेव्हा त्यांनी मला श्राप दिला की ज्यावेळी मला त्या ज्ञानाची खरी गरज असेल त्यावेळी मला त्या विद्येचे विस्मरण होईल, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार मी क्षत्रिय नव्हतो. चुकून एका गायीला माझा बाण लागला, तिच्या स्वामीने मला शाप दिला, माझा काहीही दोष नसताना. द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये सुद्धा माझा खूप अपमान केला गेला. मला सूतपुत्र म्हटले गेले. माता कुंतीने शेवटी मला माझ्या जन्माचे रहस्य सांगितले आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी दानामध्ये मला त्यांच्या मुलांना वाचवण्यासाठी सांगितले. मला जे काही मिळाले ते दुर्योधनाकडूनच मिळाले. मग मी त्याच्या बाजूने लढलो तर मी चुकीचा कसा आहे वासुदेव? तेव्हा भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिले, हे राधेय, माझा जन्म कारागृहामध्ये झाला. जन्म आधीच मृत्यू माझी वाट पाहत होता. ज्या रात्री माझा जन्म झाला त्याच रात्री मला आई वडिलांपासून दूर केले गेले. माझे मामा कंस मला मारणार होते. तुझं बालपण रथ, घोडे, धनुष्य आणि बाणांचा आवाज ऐकण्यामध्ये गेले आहे. मला तर ग्वाल्यांची गोशाळा मिळाली आणि उभे राहून चालू लागायच्या आधीच कितीतरी प्राणघातक हल्ले माझ्यावर झाले. त्या राक्षसांबरोबर लढावं लागलं ज्यांना स्वतः माझ्या मामाने मला मारण्यासाठी पाठवलं होतं. कोणतीही सेना नाही, कोणतेही ज्ञान नाही. लोकांकडून टोमणेच ऐकायला मिळाले की त्यांच्या अडचणींचे कारण मी आहे. तुझे गुरु जेव्हा तुझ्या शौर्याचे कौतुक करत होते, मला त्या वयामध्ये कोणतेही ज्ञान मिळाले नाही. जेव्हा मी 16 वर्षाचा झालो तेव्हा कुठे ऋषी सांदीपनीच्या गुरुकुलमध्ये पोहोचलो. तू तुझ्या पसंतीच्या मुलीबरोबर लग्न केले, पण ज्या कन्येवर मी प्रेम केले ती कधी मला मिळालीच नाही. मला त्यांच्याबरोबर लग्न करावं लागलं ज्यांना मी आवडत होतो किंवा ज्यांना मी राक्षसांपासून वाचवले होते.
माझ्या पूर्ण समाजाला यमुनेच्या किनाऱ्यावरून हटवून दूर समुद्र किनाऱ्यावर राहावे लागले. त्यांना जरासंधपासून वाचवण्यासाठी मला असे करावे लागले. रणातून पलायन केल्यामुळे मला रणछोड सुद्धा म्हटले गेले. दुर्योधनाने जर युद्ध जिंकले तर तुला श्रेय मिळेल हे राधेय, पण धर्मराज युधिष्ठिर जिंकले तर मला काय मिळेल? मला फक्त युद्ध आणि युद्धामुळे निर्माण झालेल्या अडचणींचा दोषी मानलं जाईल. मला खूप शाप झेलावे लागतील. आपल्याच लोकांपासून मला दूर जावं लागेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव राधेय, प्रत्येकाला आयुष्यात संघर्ष करावा लागतो. प्रत्येकाला आयुष्य संघर्ष देतो. आयुष्य कोणाबरोबरही न्याय करत नाही. दुर्योधनाने अन्यायाचा सामना केला आहे तर युधिष्ठिराने सुद्धा अन्याय भोगला आहे. पण सत्य धर्म काय आहे हे तुला चांगलेच माहिती आहे. कितीही अपमान झाला तरी काही नाही, जो आपला अधिकार आहे तो आपल्याला मिळाला नाही तर काही नाही. पण महत्त्व या गोष्टीचे आहे की त्यावेळी त्या संकटांचा सामना तुम्ही कसे करता. जर तुम्ही त्या संकटांचा सामना केला असता तर आज हा दिवस पाहावा लागला नसता हे राधेय. त्यामुळे रडणं बंद कर. आयुष्य न्याय करत नाही याचा अर्थ हा नाही की तू अधर्माच्या रस्त्यावर चालावं. आज तुझा वध निश्चित आहे, तो सुद्धा अर्जुनाच्या हातून. त्यावेळी कर्णाने परत श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, मी मृत्यूसाठी तयार आहे, पण माझ्या सामर्थ्याचे काय? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हा विचार कर की तुला कपट करून मारावे लागेल. हे राधे, यापेक्षा सामर्थ्याची गोष्ट काय असेल? तुझा रथ त्या जमिनीमध्ये फसला आहे, त्याचं चाक तुला काढावंच लागेल राधेय. हाच कालचक्राचा नियम आहे आणि त्यावेळी अर्जुनाला कपटाने तुझा वध करावाच लागेल. इथूनच धर्माची सुरुवात होईल आणि धर्मासाठी हे सगळं करावं लागेल राधेय. त्यामुळे आता जेवढे सुद्धा तुला रडायचं असेल ते सगळं बंद कर. तुझं सामर्थ्य सगळ्या जगाला माहीत आहे आणि येणाऱ्या युगांपर्यंत तुझं नाव प्रत्येकाच्या तोंडात राहील. सूर्यपुत्र दानवीर महारथी कर्ण. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन कहाण्या ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.